पाढे पाठ कसे करायचे? पाढे पाठच होत नाहीत, पाठ केले तरी लक्षातच राहत नाहीत, अशी सगळ्यांची कंप्लेन असते. पाढे पाठ करण्याच्या सिंपल स्टेप्स आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवा की पाढे पाठ केले की ते विसरूही शकतात. म्हणजे आज पाढे पाठ केल्यानंतर जर तुम्ही रिवाईज केले नाहीत तर एक वर्षानंतर ते पाढे कदाचित तुम्हाला आठवणार नाही आणि हे सगळ्यांसोबत होतं, त्यामुळे don't worry. आता लक्ष द्या, पाढे पाठ करताना तुमचे कितीपर्यंत पाढे पाठ आहेत, 9, 10, 11 पर्यंत पाढे पाठ असतील, त्या पाढ्यांची सगळ्यात पहिल्यांदा रिव्हिजन करायची आहे. दुसरी गोष्ट, आज समजा 12चा पाढा पाठ करायला घेतला तर आज दिवसभर फक्त 12चाच पाढा तुम्हाला पाठ करायचा आहे. काम करताना, रिलॅक्स असताना, झोपेत 12चाच पाढा सतत आठवायचा आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही 13चा पाढा पाठ करणार आहात त्याच्या आधी एकदा 12चा पाढा चांगला रिवाईज करायचा आहे, मगच 13च्या पाढ्यावर जायचं आहे, म्हणजे कन्फ्युजन होत नाही. म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही 29चा पाढा पाठ करणार त्या आधी तुम्हाला 28 पर्यंतचे सगळे पाढे एकदा म्हणायचे आहेत आणि मग 29चा पाढा पाठ करायचा आहे. अशा प्रकारे पाढे पाठ केल्यावर पुढच्या 20 दिवसामध्ये तुमचे सगळे पाढे नक्की पाठ होतील. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.